जमीन एकाची, कसतोय दुसरा आणि विकतोय तिसरा. हो, आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात तुकड्या तुकड्यांची जमीन आहे. एका जमिनीवर अनेक जणांची नावं त्या ठिकाणी सातबाऱ्यामध्ये समाविष्ट आहेत. मात्र अनेक वेळा कोकणातली स्थिती आता अशी झालेली आहे की जमीन एकाची, कसतोय दुसरा आणि विकतोय तिसरा. गेल्या काही दिवसांपासून कोकणामध्ये जमीन खरेदी विक्रीचे जे काही व्यवहार होत आहेत, या व्यवहारामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. अनेक कोकणकर नोकरीधंद्यानिमित्त, कामानिमित्त परगावी राहायला आहे, शहरांमध्ये राहायला आहेत. वर्ष वर्ष ते आपल्या जमिनीकडे येत नाहीत. काही जणांनी आपली जमीन कसण्यासाठी दुसऱ्याला दिलेली आहे. मात्र यामध्येच अनेक जणांची फसवणूक होताना आपल्याला दिसते. आपली जमीन दुसऱ्याला कसायला दिली ही चांगली बाब आहे. आपण जर शेती करत नसू तर आपली जमीन त्या ठिकाणी सुपीक राहिली पाहिजे, जमिनीची देखभाल राहिली पाहिजे, या हेतूने आपण हे सगळेजण करत असतो. मात्र आपली जमीन दुसऱ्याला कसायला दिल्यानंतर तिसरा त्याच्यावर डोळा ठेवतो आणि आपल्या जमिनीची खरेदी विक्री जी आहे ही परस्पर करून टाकतो. अशा वेळेस आपल्यावर अन्याय होतो आणि असे प्रकार सध्या कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहेत आणि या प्रकारांना आळा घालण्याचं काम हे खुद्द जमीन मालकांनीच करायला पाहिजे. आपल्यावर अन्याय होतोय हे आपल्याला माहिती आहे, तरीही काही जण गप्प बसलेले आहेत आणि आपली जमीन कवडी मोलाने त्यांनी विकलेली सुद्धा आहे. अनेक वेळा आपण मुंबईत असल्याने आपल्याला आपला सातबारा कोणता आहे, आपल्या जमिनी कोणत्या आहेत या माहीत नसतात आणि मग या जमिनी माहीत नसल्याने अनेक जण याचाच गैरफायदा घेतात. त्याच्यामध्ये आपले नातेवाईक असतात, त्याच्यामध्ये आपले मित्रपरिवार असतात किंवा आपल्या ओळखीचे अन्य कोणी जे आहेत ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतात. ते या संधीचा फायदा घेतात. त्यांना माहिती असतं की हे कधी शेताच्या बांधावर गेलेले नाहीत, यांना त्यांचे सातबारा माहिती नाहीत आणि मग अशा वेळेस तोतया जमीन मालक त्या ठिकाणी उभे केले जातात. त्यांचे फोटो लावून, त्यांच्या सह्या घेऊन, खोटे सगळे दस्तऐवज तयार करून त्या ठिकाणी आपली जमीन जी आहे ही विकली जाते. कधी कधी वृत्तपत्रातून आपल्याला माहिती पडतं की अरे, आपली जमीन विकली गेलेली आहे आणि मग अशा वेळेस चाकरमानी जे आहेत, ज्यांना जी जमीन त्यांची विकली गेलेली आहे ते गोंधळून जातात आणि मग आता जमीन विकलेली आहेच, मग त्यातनं जे काही आपल्याला पैसे मिळतील ते आपण पदरात पाडून घेऊ आणि गप्प बसू, असंही काही जणांना वाटतं. मात्र अशा वेळेस गप्प न बसता आपल्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायावर त्या ठिकाणी सडेतोडपणे जो आपला अन्याय आपल्यावर ज्यांनी केलेला आहे त्याला उत्तर देणं, आपली जमीन आपल्या ताब्यात ठेवणं हे प्रत्येकाचं त्या ठिकाणी काम आहे आणि त्यासाठी लागेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु अशा फसवणुकीच्या वेळेस आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. एखाद्याला जमीन कसायला दिली तो सुद्धा कधी कधी त्याचा दुरुपयोग करतो आणि मग परस्पर त्या ठिकाणी जमीन आपली विकण्यासाठी पुढे जातो आणि मग आपल्याला कालांतराने ते माहिती पडतं. अनेक जण त्या ठिकाणी आपल्याला खोटं खोटं सांगतात आणि मग आपल्या सह्या त्या आहेत, ह्या खोट्या सह्या त्या ठिकाणी एखाद्या चुकीच्या कागदपत्रावर घेऊन ठेवतात. अनेक जणांनी मुखत्यारपत्र दिलेलं असतं आणि मग ते मुखत्यारपत्र जे तीन प्रकारचं असतं, त्याच्यामध्ये साध्या मुखत्यारपत्रामध्ये एखाद्या विशिष्ट कार्यासाठी, हेतूसाठी आपण जे मुखत्यारपत्र दिलेलं आहे असं आपल्याला वाटतं, मात्र जे कोणी मध्यस्थ आहेत ते रजिस्टर मुखत्यारपत्र करतात आणि मग आपल्या संपत्तीचे एका अर्थाने वारसदार ते ठरतात. त्यांना सगळे अधिकार आपण देऊन ठेवलेले असतात. असे खेडेगावामध्ये अनेक प्रकार झालेले आहेत. खेडेगावातल्या आपल्या अशिक्षित, अडाणी असलेल्या पूर्वजांना, अडाणी असलेल्या नातेवाईकांना, आई वडिलांना अनेकांनी अशा पद्धतीने फसवून त्यांच्या खोट्या सह्या घेतलेल्या आहेत. त्यांना त्या क्षणी थोडीफार चिरीमिरी पैसे देऊन त्यांच्या अंगठे घेतलेले आहेत, सह्या घेतलेल्या आहेत. आणि मग अशा वेळेस हे जे तोतये जमीन खरेदी विक्री करणारे जे लोक आहेत, ती लोक त्या अशिक्षित मंडळींना फसवितात, कारण त्यांचेच फोटो त्या ठिकाणी जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारावर लागलेले असतात, त्यांचे अंगठे लागलेले असतात. आणि त्यामुळे अशा वेळेस जेव्हा आपण त्यांना जाब विचारतो तेव्हा ते सांगतात, आम्हाला इथलं काहीच माहिती नाही, आम्हाला फक्त सांगितलं या ठिकाणी उभे राहा, अंगठा द्या आणि आम्हाला 1000-2000 रुपये दिले. काही हजारामध्ये हा व्यवहार त्या ठिकाणी झालेला असतो. आणि मग अशा वेळेस आपण काय करायचं हा मोठा प्रश्न उभा राहतो. आणि म्हणून वर्षातनं एकदा तरी आपण आपल्या शेतावर गेलं पाहिजे. आपले जे काही जमिनीचे कागदपत्र आहेत ही कागदपत्र अपडेट ठेवली पाहिजे. आपला सातबारा, आपल्या सातबाऱ्यावर कोणाकोणाची नावं आहेत, त्याचे वारसदार कोण आहेत याची माहिती आपल्याला असली पाहिजे. कधी कधी कुटुंबाच्या असलेल्या व्यवहारांमध्ये किंवा कुटुंबामध्ये असलेल्या मतभेदामुळे अनेक जण त्या ठिकाणी आपल्या जमिनीची खरेदी विक्री परस्पर करत असतात आणि मग फार मोठा त्या ठिकाणी धोका आपली जमीन जाण्याचा असतो. आणि मग अशा वेळेस सामोपचाराने सर्वांनी जर भूमिका घेतली तर आपल्या पूर्वजांनी जी जीवापाड जमीन सांभाळली, ही पूर्वापार सांभाळलेली जमीन आहे ही आपल्यालाच कायम राहील. अनेकांना अनेक वेळेस अडचणीच्या वेळेस ही जमीन उपयोगी येते. आपल्याला शहरामध्ये जर त्या ठिकाणी एखादं राहण्यायोग्य जागा घ्यायची असेल तर अशा वेळेस गावाकडची जमीन अनेक जण काढतात, तेव्हा सुद्धा फार कवडी मोलाने त्या ठिकाणी त्यांना ती किंमत मिळते. असं न करता आपली जमीन ही फार किंमतवान आहे, आपली जमीन ही आपल्या पूर्वजांचं संचित आहे असं मनात भाव ठेवून जर आपण त्या ठिकाणी वागलो, जर त्या ठिकाणी आपल्या जमिनीची आपण काळजी घेतली तर ही जी फसवणूक सध्या कोकणामध्ये चालू आहे ना, अनेक गावांमध्ये अशा पद्धतीची फसवणूक होते, अनेकांना ते समजतंय, दिसतंय, पण अनेक जण त्याच्यावर काही करू शकत नाहीत, हातावर हात धरून बसलेले आहेत. आणि म्हणून आपले ग्रामस्थ असतील, पंचमंडळी असतील, जाणकार मंडळी असेल, यांच्याकडनं आपल्या जमिनीची माहिती घेणं, आपल्या जमिनीबाबत आपण दक्ष राहणं आणि प्रशासनाची वेळप्रसंगी मदत घेणं हे जर आपण केलं तर निश्चितपणे आपली फसवणूक होणार नाही.
मोठा आर्थिक घोटाळा सध्या अशा पद्धतीचा जमिनींचा कोकणामध्ये सुरू आहे. अनेक जण याबाबत बोलतात, परंतु करत मात्र काही नाही. या आजच्या व्हिडिओतून अशा पद्धतीची जर आपली फसवणूक होत असेल तर त्याबाबत जागरूक करणं हाच एकमेव हेतू आहे. आणि म्हणून आपली जमीन आपलीच आहे ना, आपण दुसऱ्याला कसायला दिले त्याचा तो गैरफायदा घेत नाही ना, आणि आपली जमीन तिसरा कोणी विकत नाही ना, ही गोष्ट जर आपण पक्की आपल्या मनात ठेवली, आपण याबाबत जागरूक जर आपण राहिलो तर निश्चितपणे आपली फसवणूक होणार नाही. आपल्या पूर्वजांनी जी जमीन आपल्याला दिलेली आहे, त्यांचा जो ठेवा आहे हा आपणही आपल्या नंतरच्या पिढीकडे तशाच स्वरूपामध्ये जर सुपूर्द केला तर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी आयुष्यामध्ये यशस्वी झालो असं म्हणता येईल. कारण जर जमीन असेल तरच भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीकडं भविष्य असणार आहे, नाहीतर भूमिहीन म्हणून आपल्या नंतरच्या येणाऱ्या पिढीला त्या ठिकाणी जीवन जगावं लागेल आणि त्याला सर्वस्वी जबाबदार ही आताची जी पिढी आहे ती असणार आहे. आणि म्हणून आपण आपल्या जमिनीचे मालक आहोत, आपण आपल्या जमिनीचे मालकच राहिले पाहिजे. त्यामध्ये कोणीही आयऱ्या गैऱ्याने आपली फसवणूक करता कामा नये आणि त्यासाठी जे काही कठोर करावं लागेल ते आपण सगळ्यांनी करूया. आपले नातेवाईक असतील, अन्य कोणी मंडळी असतील, त्यांना सुद्धा आपण जागरूक करूया आणि आपली जमीन आपली ठेवूया. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला निश्चितपणे कमेंट्स करा आणि आपण जर या ज्ञानम यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.